नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या बी एम एस आणि बी एच एम एसचा ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड सुरू आहे. अनेक विद्यार्थ्यांचे बी एम एस आणि बी एच एम एसच्या स्पॉट राऊंड संदर्भाने प्रश्न येत आहेत की यावर्षी महाराष्ट्रामध्ये बी एम एस आणि बी एच एम एससाठी स्पॉट राऊंड होणार आहे का नाही. तर या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ही बी एम एस आणि बी एच एम एससाठी ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड सिक्सची सिलेक्शन लिस्ट पाहू शकतो. ही सिलेक्शन लिस्ट सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी डिक्लेअर झाली होती आणि ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळाले असतील असे विद्यार्थी आज म्हणजेच वीस डिसेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत जे कॉलेज विद्यार्थ्याला मिळालं आहे त्या कॉलेजला जाऊन ॲडमिशन करू शकतात. जर यानंतरही म्हणजेच वीस डिसेंबर दोन हजार चोवीस नंतरही काही कॉलेजेसमध्ये जागा रिक्त राहत असतील तर त्यासाठी नक्कीच एखाद राऊंड घेतला जाईल. मग तो राऊंड ऑनलाईन असेल का ऑफलाईन या संदर्भाने अद्याप कोणतीही अपडेट नाही. आज संध्याकाळी या संदर्भाने आपल्याला अपडेट मिळू शकते. जर काही कॉलेजेसमध्ये जागा रिक्त राहत असतील तर त्यासाठी नक्कीच आणखी एक राऊंड होईल. या संदर्भाने जे काही अपडेट येतील ते मी तुम्हाला WhatsApp GROUPवर अपडेट करेल. तसेच आता हा शेवटचा टप्पा असल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेले नाहीत, तर असे विद्यार्थी नीट दोन हजार पंचवीसच्या तयारीला लागलेले असतील. नीट दोन हजार पंचवीसच्या संदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेट तसेच नीट दोन हजार पंचवीसचा सिलेबस पॅटर्न काय आहे या संदर्भाने डेली अपडेटसाठी तुम्ही आपला WhatsApp GROUP join करू शकता. तसेच जेही विद्यार्थी बी एम एस आणि बी एच एम एसच्या स्पॉट राऊंडच्या प्रतीक्षेमध्ये आहेत या विद्यार्थ्यांनी आज संध्याकाळपर्यंत वेट करा. क्लॅरिफिकेशन आल्यानंतर तुम्हाला कळवलं जाईल की राऊंड ऑनलाईन होणार आहेत का ऑफलाईन. तोपर्यंत या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.